एकोणसाठ कोटीपेक्षा अधिक रकमेच्या तीन हजार सहाशे तेरा विकास योजनांना मंजुरी दिली. गेल्या अकरा वर्षामध्ये दहा ग्रीनफील्ड विमानतळाची निर्मिती आसाम, सिक्कीम, मेघालय सारख्या ठिकाणी पाचशे त्र्याण्णव एवढं अर्थसहाय्य मिळालेले आहे. पहिल्यांदा जगामध्ये सर्वात मोठी योजना म्हणजे आयुष्यमान पंतप्रधान आयुष्यमान भारत. पाच लाख रुपयापर्यंत आरोग्य विमा पूर्ण परिवाराचा विमा. बघा, आतापर्यंत जगामध्ये कुठल्याच देशाने काढला नाही एवढा मोठा योजनेचा फायदा घेतात त्यांना माहिती जास्त ह्या योजनेसोबत सतरा हजार सातशे पाचशे त्र्याण्णव एवढं अर्थसहाय्य मिळालेले आहे. पहिल्यांदा जगामध्ये सर्वात मोठी योजना म्हणजे आयुष्यमान पंतप्रधान आयुष्यमान भारत. पाच लाख रुपयापर्यंत आरोग्य विमा पूर्ण परिवाराचा विमा. बघा, आतापर्यंत जगामध्ये कुठल्याच देशाने काढला नाही एवढा मोठा योजनेचा फायदा घेतात त्यांना माहिती जास्त ह्या योजनेसोबत सतरा हजार सात पाचशे त्र्याण्णव एवढं अर्थसहाय्य मिळालेले आहे. पहिल्यांदा जगामध्ये सर्वात मोठी योजना म्हणजे आयुष्यमान पंतप्रधान आयुष्यमान भारत. पाच लाख रुपयापर्यंत आरोग्य विमा पूर्ण परिवाराचा विमा. बघा, आतापर्यंत जगामध्ये कुठल्याच देशाने काढला नाही एवढा मोठा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.